भारतीय जनता पार्टी ठाणे शहर जिल्हातर्फे सेवा पंधरवडा अभियान अंतर्गत पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या वाढदिवसानिमित्त मोफत नमो नेत्र संजीवनी शिबिराचे आयोजन सोमवार दिनांक एकोणतीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी सकाळी दहा ते दुपारी दोन या वेळेत दिलीप शहा, एस ई ओ, भाजपा जनसंपर्क कार्यालय, सुहासिनी बेडी ब्राह्मण विद्यालयासमोर, चरई, ठाणे पश्चिम येथे करण्यात आले. या शिबिराचे सहकार्य ईशा नेत्रालय यांनी केले होते. शेकडो नागरिकांनी या शिबिराचा लाभ घेत नेत्र तपासणी करून घेतली. शिबिराचे संयोजक डॉक्टर राजेश मढवी होते, तर सहसंयोजक म्हणून डॉक्टर अपर्णा ताजणे, गौरव सिंग व डॉक्टर समीरा भारती यांनी जबाबदारी पार पाडली. या उपक्रमाचे यशस्वी आयोजन भाजपा ठाणे शहर जिल्हा कार्यकारिणी सदस्य दिलीप शहा, एस ई ओ यांनी केले. शिबिरात समाजातील विविध मान्यवर, पदाधिकारी, कार्यकर्ते व नागरिकांचा उत्स्फूर्त सहभाग लाभला. त्यामध्ये माजी नगरसेविका नम्रता जयेंद्र कोळी, माजी नगरसेवक सुनील हंडोरे, अध्यक्ष आई बाबा सामाजिक संस्था जयेंद्र कोळी, अध्यक्ष नौपाडा मंडळ रोहित गोसावी, सरचिटणीस नौपाडा मंडळ प्रतीक सोलंकी, उपाध्यक्ष भाजपा नौपाडा मंडळ ठाणे शहर विशाल वाघ, भाजपा ठाणे शहर कार्यकारिणी सदस्य परेश शहा यांचा विशेष सहभाग होता. तसेच मान्यवरांमध्ये मणिलाल फरिया, निलेश कोळी, मणिलाल सात्रा, योगेश भंडारी, विकासजी अच्छा, महेंद्र जैन, जगदीश नंदू, प्रवीण सराफ, हरेश ठक्कर, अरविंद गड्डा, कुबेरजी नंदू, जयंतीभाई मोटा, प्रकाश मामा, समीर साठे, क्रांतीलाल हिरजी विसारिया, शांतीलाल विसारिया आदींची उपस्थिती लाभली.
आता गर्दी आहे ना, तर मला ते बरं पडतं.
आपले लोकलाडिले पंतप्रधान नरेंद्र मोदीजीचे वाढदिवस सतरा सप्टेंबर ते दोन ऑक्टोबर गांधी जयंती सेवा पंधरवडा जो पूर्ण देशामध्ये कार्यक्रम चालू आहे सेवांचे, त्यापैकीचा I checkup camp Isha Netralaya मार्फत आपण इकडे सकाळपासून चालू आहे. त्याच्यामध्ये खूप लोक, जवळजवळ सत्तावन्न तर आता झालेले आहेत, लोक चेकअप करून गेले आहेत. त्यामध्ये आपले सगळे ठाणे शहर जिल्ह्याचे आमदार व नगरसेवक, माजी नगरसेवक व जे आयोजक आणि संयोजक जे आहे डॉक्टर राजेश मढवी, भार आपला भारती समीराताई आणि आमचे सगळे साथी सकाळपासून खूप मेहनत घेतली आहे आणि ते चालू आहे. खूप चांगला रिस्पॉन्स मिळाला आहे. त्यानंतरच्या पुढचा टप्पा आम्ही त्यांना जसा बरोबर कसं काय वाटते चेक करून तिथे ईशा नेत्रालयामध्ये आणखीन त्यांना अजून चांगल्या प्रमाणे त्यांना ब- मार्गदर्शन द्या देण्यात येईल आणि खूप चांगला रिस्पॉन्समध्ये हे सेवा पंधरवा कार्यक्रम चालू आहे आणि त्याच्यात सगळे सहभागी आलेले आहेत आणि कार्यक्रमामध्ये केलेले आहे. खूप सुंदर आयोजन झालेलं आहे. धन्यवाद. वंदे भारत. त्याच्यात आमचे सगळे साथी मित्र पण परेश शाह, प्रकाश मामा, मणिलाल फरिया आणि दुसरे बरेच लोक आहेत, ते सगळे आले होते आणि खूप चांगला प्रतिसाद मिळाला आहे. वंदे भारत. जय हिंद, जय भारत.
नमस्ते मॅडम, मी ईशा नेत्रालयमधून आलेलो आहे. माझं नाव हेमंत पाटील. आमच्याबरोबर आमची डॉक्टर टीम आलेली आहे, म्हणजे सिनियर ऑप्टोमॅट्रिस्ट आलेले आहेत. त्याचबरोबर मला इथे बी जे पी ऑफिसमधनं दिलीप शहा यांनी आपल्याला इथे बोलवलं होतं. इथे आतापर्यंत मी फिफ्टी सेवन लोकांना चेकअप केलेलं आहे. त्यामध्ये मला बरेचसे कॅटरॅक्ट मिळालेले आहे, रिफ्रॅक्टिव्ह एरर मिळालेले आहे, त्याचबरोबर जवळचा चष्मावाले पेशंट मिळाले मिळालेले आहेत. त्याच पद्धतीने रेडनेस, काही इन्फेक्शन असे काही पेशंट मला मिळालेले आहेत. सर्व पेशंटला मी व्यवस्थित पद्धतीने चेकअप केलेले आहेत आणि सरकार माध्यमातनं किंवा सरकार माध्यमातनं तसेच सरकारी योजना काही आहेत, म्हणजे जसं की आयुष्यमान भारत योजना, महात्मा फुले योजना, या योजनांचा त्यांना फायदा कसा घेता येईल याची सुद्धा त्यांना मी माहिती दिलेली आहे. त्याच पद्धतीने पुढे आपण त्या सगळ्या पेशंटला व्यवस्थित पद्धतीने चेकअप करू याची शाश्वती मी तुम्हाला देतो.